श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण पुत्रदा एकादशी बद्दलची माहिती बघणार आहोत. शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. या एकादशीचे महत्त्व म्हणजे ही एकादशी संतानदायिनी म्हणजे संतान प्राप्तीसाठी आणि आपल्या मुलांचे कल्याण करणारी आहे. ह्या एकादशीच्या व्रताने अपत्य सौख्याचा लाभ होतो. पुत्रदा एकादशीला भगवान श्री बाळकृष्णाची पूजा करून संतान प्राप्तीसाठी प्रार्थना केली जाते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळेस येते, श्रावण आणि पौष महिन्यात. श्रावण आणि पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. भगवान श्री विष्णूला या दिवशी तांदळाच्या अक्षता न वापरता तिळाच्या अक्षता वापरल्या जातात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावीत. त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंची आवडती तुळसही वाहावी. या दिवशी भगवान श्री विष्णूंच्या सेवा कराव्यात, ज्यामध्ये विष्णू गायत्री मंत्र, श्री व्यंकटेश स्तोत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र, पांडुरंग मंत्र, संतान गोपाळ मंत्र, श्री विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीतेतील 15वा अध्याय, गीतेची 18 नावे, ओम नमो नारायणाय ह्या मंत्राचा जप करावा. ह्या सर्व सेवा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. कृपया डिस्क्रिप्शनमध्ये चेक करावे. पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर आपण जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर आणि लाईक करावे. त्याचप्रमाणे हाईपही द्यावे व कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे नक्की लिहावे. आणि पुत्रदा एकादशीबद्दलची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघावा. एकादशीला उपवास केला जातो, पण एकादशीला जर उपवास करणे शक्य नसेल तर दशमी आणि एकादशीला भात, मसूर व वांगी खाणे टाळावे. या दिवशी आवर्जून कुणालाही अपशब्द बोलू नये. दानामध्ये अन्नदान केल्यास अतिउत्तम. पुत्रदा एकादशीला श्री बालकृष्णाच्या पूजेसोबत महादेवाचीही पूजा करतात. तुळशीची पूजा करून तुपाचा दिवा लावून आपल्या मनोकामना पूर्ण होत त्यासाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की भगवान श्री विष्णू योग निद्रेला गेले असल्याने तुळशीला केलेली प्रार्थना पूर्ण होते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी प्रातःकाळी उठून स्नान करून भक्तिभावपूर्वक यथाविधी भगवान श्री बालकृष्णाची पूजा करावी. त्यांना अनेक फुले, फळे, पत्री आणि नैवेद्य अर्पण करावा. श्रावणातील पुत्रदा एकादशी जी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते व पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला संतान प्राप्तीसाठी खूप महत्त्व प्राप्त झाले आहे.
या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्ती होते अशी मान्यता आहे. आता आपण पुत्रदा एकादशीची व्रतकथा श्रवण करूया. महिष्मती नगरीत महिजित नावाचा एक पराक्रमी राजा राज्य करत असे. ते धर्माचे पालन करत, पण त्यांना पुत्र नसल्यामुळे ते नेहमी चिंतेत असत. त्यांनी अनेक उपाय केले, पण काही उपयोग झाला नाही. निराश होऊन ते ऋषीमुनींच्या आश्रमात गेले आणि त्यांनी आपली व्यथा ऋषींना सांगितली. ऋषींनी त्यावर उत्तर दिले की श्रावण किंवा पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. या दिवशी उपवास आणि भगवान श्री विष्णूची पूजा केल्यास पुत्रप्राप्ती होते. ऋषींच्या आज्ञेनुसार राजाने आपल्या प्रजेसोबत पुत्रदा एकादशीचे व्रत केले. व्रत केल्यावर काही दिवसांनी राजाला पुत्ररत्न प्राप्त झाले. तेव्हापासून श्रावण व पौष महिन्यातील पुत्रदा एकादशीचे व्रत संतान प्राप्तीसाठी महत्त्वाचे मानले गेलेले आहे. आता आपण व्रत आणि पूजेचे महत्त्व बघूया. श्रावण किंवा पौषमधील पुत्रदा एकादशीला भगवान श्री विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्याने आणि भगवान श्री विष्णूंची पूजा केल्याने संतान प्राप्ती होते अशी मान्यता आहे. ज्या जोडप्यांना संतती सुख मिळत नाही त्यांनी हे व्रत अवश्य करावे असे सांगितले जाते व अशी मान्यता आहे. या दिवशी जोडप्याने अवश्य संतान गोपाळ मंत्राचे पठण करावे. संतान गोपाळ मंत्राचे पठण कसे करावे याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन आणि व्हिडिओच्या शेवटी देत आहे, कृपया तो चेक करावा. संतान प्राप्तीबरोबरच या एकादशीला सेवा केल्यास आपल्या मुलांना सुख, समाधान, समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे आवर्जून पुत्रदा एकादशीचे व्रत पालन करावे व त्यासाठी संतान गोपाल मंत्राचे पठण करावे. तसेच धनधान्य प्राप्तीसाठी भगवान श्री विष्णूची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्राचे 21 वेळा पठण करावे. व्यंकटेश स्तोत्राचे सोबत 21 वेळा पठण करण्यासाठी शेवटी व्हिडिओची लिंक देत आहे. त्याचप्रमाणे डिस्क्रिप्शनही चेक करावे. त्याचप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्येही भगवान श्री विष्णूंच्या सर्व सेवा देत आहे, कृपया चेक करावे. भगवान श्री विष्णूची अतिप्रिय गोष्ट म्हणजे तुळशी. या दिवशी आवर्जून भगवान श्री विष्णूंना तुळशी अर्पण करावी. याने भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी राहतो. आजची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करावे व हाईपही द्यावे. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल.
श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहावे. स्क्रीनवर संतान गोपाळ मंत्र आणि भगवान श्री विष्णूंची अतिउच्च कोटीच्या सेवेचे व्हिडिओज येत आहे. कृपया त्यावर क्लिक करून भगवान श्री विष्णूंचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.